प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण prakash ambedkar महाविकास आघाडीमध्ये सहभागी होतील का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणती राजकीय भूमिका घेणार? prakash ambedkar स्वतंत्र लढणार की ते महाविकास आघाडी बरोबर जाणार? येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीतील congress पक्ष आणि congress पक्षातील महाराष्ट्रातील नेते खरंच prakash ambedkar यांना आघाडीमध्ये घेण्यासाठी खरंच इच्छुक आहेत का? महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती जागा सोडू शकते या प्रश्नांबाबत सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. prakash ambedkar यांची राजकीय भूमिका येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार हे मात्र नक्की. prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखालील vanchit bahujan aghadi स्वतंत्र लढली तर निश्चितपणे सत्ताधारी महायुतीचा फायदा होतोय. जर prakash ambedkar हे महाविकास आघाडी बरोबर युती आघाडी करून निवडणूक लढले तर विरोधी पक्षांच्या आघाडीचा म्हणजेच इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचा फायदा होऊ शकतो. म्हणजे prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीला मिळणारी मते ही महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू शकतात. त्यामुळं prakash ambedkar यांच्या भूमिकेकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं आहे. prakash ambedkar हे खरं तर इंडिया आघाडीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. prakash ambedkar यांनी काही दिवसांपूर्वी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना या संदर्भामध्ये पत्र सुद्धा लिहिलेलं होतं. त्याचबरोबर prakash ambedkar यांनी congress पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांना संविधान सन्मान सभेमध्ये उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण सुद्धा पाठवलेलं होतं. अर्थातच राहुल गांधी त्या सभेमध्ये उपस्थित राहिले नाहीत, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून congress प्रदेशाध्यक्ष nana patole त्या सभेमध्ये उपस्थित राहिले.
prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीची uddhav thackeray यांच्या शिवसेना या पक्षाबरोबर युती झालेली आहे. परंतु prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखालील vanchit bahujan aghadi हा पक्ष अधिकृतपणे अजून इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीचा भाग झालेला नाही. अर्थातच मध्यंतरी prakash ambedkar यांच्याकडून महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकांसाठी जागा वाटपाचा एक प्रस्ताव देण्यात आला. सर्वच म्हणजेच congress, ncp, Shiv Sena आणि vanchit bahujan aghadi यांनी प्रत्येकी 12-12 जागा लढवाव्यात. त्या पाठीमागं prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीचा तर्क होता की सर्वांना समसमान जागा दिल्या तर जागा वाटपामध्ये मतभेद होणार नाहीत. अर्थातच त्या प्रस्तावाबाबत महाविकास आघाडीकडून किंवा महाविकास आघाडीतील नेत्यांकडून अधिकृतपणे किंवा जाहीरपणे प्रतिक्रिया आल्या नाहीत. परंतु वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये सहभागी करून घेण्यासाठी जे खरं तर प्रयत्न होणं गरजेचं होतं किंवा त्या प्रयत्नांमध्ये सातत्य असणं आवश्यक होतं की म्हणजेच vanchit bahujan aghadi आणि महाविकास आघाडीमध्ये सातत्यानं चर्चा होणं गरजेचं होतं, ती चर्चा होताना दिसत नाही. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये घेण्यासाठी एका बाजूला महाविकास आघाडीमधील नेते प्रतिक्रिया देताना prakash ambedkar यांच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक प्रतिक्रिया देत आहेत, परंतु प्रत्यक्षपणे वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीबरोबर आणण्यासाठी जे प्रयत्न महाविकास आघाडीकडून होणं गरजेचं होतं किंवा महाविकास आघाडीतील नेत्यांकडून होणं गरजेचं होतं, ते प्रयत्न प्रत्यक्षात दिसत नाहीत. अर्थातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला किती जागा सोडायच्या याबाबत सध्या महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळी मत मतांतरे दिसून येत आहेत.
महाविकास आघाडीमधील congress पक्षाच्या भूमिकेबाबत म्हणजेच congress पक्ष वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी इच्छुक आहे का याबाबत सध्या वेगवेगळी मतमतांतरे दिसून येत आहेत. परंतु 3-4 दिवसांपूर्वी महाविकास आघाडीची लोकसभा निवडणुकांसाठी जागा वाटपाची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये किंवा ती मीटिंग होण्यापूर्वी 3-4 तास अगोदर वंचित बहुजन आघाडीला पत्र पाठवण्यात आले. अर्थातच वंचित बहुजन आघाडीकडून सुद्धा त्या पत्राला prakash ambedkar यांनी रिप्लाय दिला आणि एकंदरीत महाविकास आघाडीच्या त्या पत्राबद्दल एक वंचित बहुजन आघाडीकडून एक निगेटिव्ह उत्तर काही प्रमाणामध्ये देण्यात आल्याचं दिसून आलं. अर्थातच वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सहभागी करून घेण्याबाबत uddhav thackeray गट आणि sharad pawar गटाकडून सकारात्मक प्रतिक्रिया देण्यात आलेली आहेत. परंतु congress पक्षाकडून congress पक्षाचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून नकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. परंतु congress पक्षाचे माजी मुख्यमंत्री ashok chawan हे वंचित बहुजन आघाडीला किंवा prakash ambedkar हे जर महाविकास आघाडी बरोबर आले तर ते महाविकास आघाडीच्या फायद्याचं आहे अशी प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे वंचित बहुजन आघाडीबाबत congress पक्षाची भूमिका ही स्थिर वाटत नाही. परंतु vanchit bahujan aghadi जर स्वतंत्र लढली तर त्याचा फटका महाविकास आघाडीलाच बसू शकतो हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळं vanchit bahujan aghadi mahavikas aghadi बरोबर असणं हे सध्याच्या राजकीय गणितांच्या दृष्टीनं हे महाविकास आघाडीसाठी फायद्याचं आहे आणि त्याचमुळं स्वतः राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रमुख sharad pawar असतील किंवा uddhav thackeray यांच्याकडून vanchit bahujan आघाडीचे प्रमुख prakash ambedkar हे महाविकास आघाडी बरोबर यावेत यासाठी प्रयत्न होताना दिसत आहेत. अर्थातच इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सुद्धा sharad pawar यांनी वंचित बहुजन आघाडीबाबत म्हणजेच वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत खरं तर त्या बैठकीमध्ये मुद्दा मांडला. अर्थातच त्यामध्ये कोणती ती वंचित बहुजन आघाडीबाबत इंडियाच्या बैठकीमध्ये कोणती चर्चा झाली याबाबत सविस्तर अशी बातमी समोर आली नाही, परंतु एकंदरीत वंचित बहुजन आघाडीची राजकीय ताकद पाहता वंचित बहुजन आघाडीचं राजकीय महत्व पाहता vanchit bahujan aghadi Mahavikas आघाडीमध्ये आल्यामुळं सर्वात जास्त फायदा खरं तर congress पक्षाला मिळणार आहे. कारण विदर्भामध्ये आणि विशेष करून पश्चिम विदर्भ असेल, मुंबई असेल किंवा मराठवाड्यातल्या काही जागा असतील, जिथं जिथं खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये congress च्या जागा आहेत तिथं वंचितच्या उमेदवारांमुळं मागील लोकसभा निवडणुकीमध्ये congress पक्षाचे उमेदवार पडले. यामध्ये प्रामुख्याने नांदेड, सोलापूर, लातूर अशा वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीला नाकारून किंवा वंचित बहुजन आघाडीकडे दुर्लक्ष करून महाविकास आघाडी जर येणाऱ्या निवडणुकीत लढली तर अर्थातच त्याचा फटका महाविकास आघाडीला पडू शकतो, म्हणजेच महाविकास आघाडीचं नुकसान होऊ शकतं. धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी होणं किंवा समूह vanchit bahujan aghadi असेल किंवा congress, NCP हे पक्ष काही प्रमाणामध्ये हे समविचारी पक्ष म्हणून ओळखले जातात आणि यांची मतपेढी किंवा यांचे मतदार हे काही प्रमाणामध्ये एकसारखेच आहेत. त्यामुळं जर यांच्या मतांच्या मध्ये विभागणी झाली तर अर्थातच त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या नेतृत्वाखालील असणारी महायुती आणि या महायुतीमधील शिंदे गट असो अथवा पवार गट असो, म्हणजे ajit pawar यांचा गट असो आणि भाजप हे लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी आपली संपूर्ण राजकीय ताकद लावताना दिसून येत आहेत. नरेंद्र मोदी यांचा राजकीय करिश्मा, bjpचं हिंदुत्व, राम मंदिराचा मुद्दा आणि महाराष्ट्रातील भाजप किंवा महायुतीची सत्ता या सर्व साधनांचा उपयोग करून सध्या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी आपल्या बाजूनं नॅरेटिव्ह बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. जर prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखालील vanchit bahujan aghadi Mahavikas आघाडी बरोबर आली तर अर्थातच त्या नॅरेटिव्हमध्ये मोठा बदल होऊ शकतो आणि विरोधकांच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या बाजूनं एक नॅरेटिव्ह तयार होऊ शकतो. वंचित बहुजन आघाडीकडं 6 ते 7% मते दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या गेल्या 6 महिन्यामधील सभा पाहिल्या आणि एकंदरीत prakash ambedkar यांना मीडिया आणि सोशल मीडियामध्ये ऐकण्यासाठी जे किंवा खास करून सोशल मीडियामध्ये prakash ambedkar यांच्या भाषणाला जे व्ह्युअर्स पाहायला मिळत आहेत, म्हणजे व्ह्युअर्स मिळत आहेत, त्यावरून आपण असं म्हणू शकतो की prakash ambedkar यांची लोकप्रियता ही सातत्याने वाढत आहे. prakash ambedkar यांनी गेल्या 6-7 महिन्यामध्ये ज्या वेगवेगळ्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये सभा घेतल्या, त्या सभांना सुद्धा अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत आहे. काही दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीची अमरावतीमध्ये जी सभा झाली त्या सभेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीची राजकीय ताकद, राजकीय क्षमता आणि वंचित बहुजन आघाडीचं उपद्रव मूल्य लक्षात घेता वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेणं ही महाविकास आघाडीची गरज आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीला एक राजकीय बूस्टर डोस मिळू शकतो. vanchit bahujan aghadi स्वतंत्र राहावी ही खरं तर bjpची किंवा bjpच्या नेतृत्वाखालील महायुतीची इच्छा आहे, कारण वंचितची ताकद आणि वंचितचा प्रभाव आणि prakash ambedkar यांच्यामुळं निवडणुकीमध्ये राजकीय वातावरण बदलू शकतं आणि एक वेगळा नॅरेटिव्ह महाविकास आघाडीच्या बाजूने तयार होऊ शकतो, हे भारतीय जनता पक्षाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाकडून सातत्याने vanchit bahujan aghadi ही स्वतंत्र राहावी यासाठी प्रयत्न होताना दिसत आहेत अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये prakash ambedkar यांची भूमिका असेल किंवा vanchit bahujan aghadi येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र राहणार की महाविकास आघाडी बरोबर जाणार याबाबत सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि राजकीय पटलावरती वेगवेगळ्या चर्चा किंवा तर्कवितर्क लावले जात आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.